नागवडे सहकारी साखर कारखान्याची 60वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी पार पडलेली आहे. सभासदांनी जवळजवळ 30 सभासदांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्याचं काम केलं. तर सर्व प्रश्नांना संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी योग्य प्रकारचं त्यांचं समाधान करण्याची उत्तरं देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याचा कारभार हा निश्चित चांगला आहे. सभासदांना वेळच्या वेळी ऊसाचे पैसे वर्ग केले जातात, कामगारांचे पगार वेळेवर दिले जातात, बँकेचे हप्ते वेळेवर दिले त्या ठिकाणी दिले जातात. अलीकडच्या काळामध्ये परिसरामध्ये खाजगीकरणाचे कारखाने वाढल्यामुळे आणि नागवडे कारखान्याला या ठिकाणी ऊसाचं गाळप थोडंसं कमी होत असल्यामुळे आमच्या थोड्याशा अडचणी या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून या निमित्तानं सभासदांना विनंती केलेली आहे. येणारा गळीत हंगामसुद्धा अतिशय कमी आहे. सभासदांनी जास्तीत जास्त ऊस हा आपल्या कारखान्याला दिला पाहिजे. आपल्याला कुठंतरी कांद्याचं किंवा इतर पीक घ्यायचं म्हणून आपण घाई करतो आणि त्याच्यामुळे निश्चित आपल्याला या ठिकाणी अडचणी निर्माण होतात आणि म्हणून जास्तीत जास्त गाळप होणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्या पद्धतीनं हा कारखाना आपला आहे, सभासदांचा आहे आणि सहकार टिकला तरच उद्याच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मदत होणार आहे. अशा प्रकारची भावना ठेवून संचालक मंडळाने यावर्षी काही महत्त्वाचे निर्णयसुद्धा ऊस तोडणीच्या बाबतीमध्ये, वाहतुकीच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. आणि म्हणून चालू गळीत हंगामामध्ये ऊस जरी कमी असला तरी शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून नागवडे सहकारी साखर कारखान्याला या ठिकाणी ऊस देऊन सहकार्य करावं, अशा प्रकारचं आव्हान या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आम्ही सभासदांना केलेलं आहे. आणि यावर्षी जो आम्ही 3050 भाव जाहीर केला, दिवाळीपूर्वी सभासदांच्या खात्यावरती ते आमचे राहिलेले 250 रुपये त्या ठिकाणी आम्ही वर्ग करण्याचं काम करणार आहोत. आणि सगळ्याच सभासदांचा आज नवीन जवळजवळ 7-8 हजार सभासद वाढलेत, अशा 30,000 सभासदांना चांगल्या प्रतीची साखरसुद्धा वाटप आम्ही या निमित्तानं करणार आहोत. आणि म्हणून निश्चित आज ज्या पद्धतीनं आमच्या सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी सभासदांना उत्तरं दिली, त्यांना सगळ्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलं आणि सभासदांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी सन्मान करून आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा दर दिल्याबद्दल अभिनंदन केलं. त्याबद्दल सभासदांचीसुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत.